गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. आपलं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज संकष्टी चतुर्थी आहे. सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा सर्वांच्या सर्व मनोकामना पूर्ण करोत हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बाप्पांची आजच्या दिवशी जितकी सेवा कराल तितकी कमी आहे. तुम्ही जितकी सेवा कराल तितकं चांगलं फळ तुम्हाला मिळणार आहे. तर आपण सर्वजण रोज आपली नित्य सेवा तर असतेच, पण संकष्टी दिवशी थोडीशी विशेष सेवा आपल्याला आज गणपती बाप्पांसाठी करायची आहे. तर एरवी आपण गणपती बाप्पांना रोजच्या पूजेमध्ये रोजची पूजा आपण करतोच, पण आजच्या दिवशी थोडीशी वेगळी आपण गणपती बाप्पाला अभिषेक करू शकतो, दुधाचा अभिषेक करू शकतो किंवा पंचामृताने अभिषेक करू शकतो. त्यानंतर छान गणपती बाप्पाला पुसून घेऊन त्यानंतर गणपती बाप्पाला चंदन अर्पण करा, अष्टगंध अर्पण करा, जे गणपती बाप्पांचं अगदी प्रिय आहे. आणि त्यानंतर दुर्वा आणि लाल फुलाला तर अखंड महत्त्व आहे बाप्पाच्या पूजेमध्ये, ते वाहा. त्याच्यानंतर गणपती बाप्पाला छान नैवेद्य दाखवा. बाप्पाचा मुख्य नैवेद्य आहे मोदक, तर मोदकाचा नैवेद्य बाप्पाला अर्पण करा. त्याच्यानंतर अथर्वशीर्ष पठण, एकदा तरी अथर्वशीर्ष अवश्य म्हणा. अथर्वशीर्षाचं पठण आजच्या दिवशी खूप महत्त्वाचं आहे. अथर्वशीर्ष तुम्ही तीन वेळा म्हणू शकता, पाच वेळा म्हणा, अकरा वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हणा, जसं जमेल तुम्हाला तसं तुम्ही पद्धतीने म्हणू शकता. जर तुम्हाला न बघता येत नसेल, पाठ असेल तर अतिउत्तमच आहे, पण येत नसेल तर मग तुम्ही बघत बघत पाठ आपण म्हणू शकतो. त्यानंतर नाहीतर मग तुम्ही यूट्यूबवर वगैरे लावू शकता आणि ते ऐकू शकता. त्याचं श्रवण केल्यानेही त्याचं चांगले फळ आपल्याला आजच्या दिवशी मिळतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की गणपती बाप्पाला एकवीसच्या पटीत सर्व नैवेद्य का अर्पण केले जातात. जसं की एकवीस मोदक असोत, एकवीस लाडू, एकवीस दुर्वा. तर त्याचं एक वेगळीच कथा आहे, ती आज आपण बघणार आहोत. तर फार पूर्वीच्या काळी दोन राक्षस होते, देवांतक आणि नरांतक या नावाचे. तर ह्या दोन्ही राक्षसांनी खूप सारी महा महादेवांची तपश्चर्या केली होती, खूप कठोर तपश्चर्या केली होती आणि म्हणूनच महादेव त्यांना प्रसन्न झाले होते आणि त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला होता. महादेवाने त्यांना वर दिला होता आणि त्यामुळेच ते भरपूर उन्मत्त झाले होते. त्यानंतर त्यांनी त्यांच्या शक्तींचा दुरुपयोग केला. कंटाळूनच मग सर्व देवी देवतांनी बाप्पांकडे धाव घेतली आणि बाप्पांना विनंती केली की तुम्हीच ह्याचा आता वध करावं. गणपती बाप्पांनी क- ऋषी कश्यप आणि त्यांची पत्नी अदिती माता यांच्या पोटी जन्म घेण्याचं ठरवलं आणि त्यानंतर अगदी तसंच झालं. गणपती बाप्पांनी त्यांच्या पोटी जन्म घेतला आणि त्यांचं नाव विनायक असे ठेवण्यात आलं आणि विनायक या नावाने जन्म घेतला आणि त्यानंतर त्यांनी त्यांचं वध करायचं ठरवलं. तर एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की त्या काळी सर्व काही मोजमाप मोजमाप हे दहाच्या पटीत व्हायचं. दहाच्या पटीत म्हणजेच हाताची आपली दहा बोटे आणि पायाची दहा बोटे अशी मिळून वीसच्या पटीतच सर्व काही मोजमाप व्हायचे त्या काळी. तर विनायकांनी त्यांच्या वीस गणांसह सैनिकांसह त्या दोन्हीही राक्षसांसोबत देवांतक आणि नरांतकाबरोबर युद्ध करून गणपती बाप्पा त्यामध्ये विनायक ह्या रूपात त्यामध्ये ते विजयी झाले आणि त्यानंतर त्यांना ते वीस गण आणि गणपती बाप्पा एकवीस, तर असे मिळून एकवीस नैवेद्य त्यांना दाखवण्यात आले होते. आणि त्यानंतरच ही प्रथा पडली की गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवताना एकवीसच्या पटीत नैवेद्य दाखवायचा. जर दुर्वा अर्पण करायची असेल तर तीही एकवीस जुडीज बनवून अर्प दुर्वा अर्पण करायच्या. त्यानंतर लाडू असोत, मोदक असोत, आणखीन काही असो, प्रसाद आपण जेव्हा गणपती बाप्पांना अर्पण करतो ते एकवीसच्या पटीत अर्पण करतो. तर ही त्यामागची छोटीशी कथा आहे. तर आपण म्हणतो एकवीस मोदक गणपती बाप्पांना दाखवायचे म्हणजे सर्व गण एकवीस मोदक गणपती बाप्पाच खाणार आहेत तर असं नाही. हे त्यांचे वीस गण त्यांच्यासोबत असतात आणि गणपती बाप्पा असे मिळून एकवीस गणपती बाप्पा खातात एकच मोदक. तुम्ही जे काही नैवेद्य दाखवता ते एकच खातात आणि बाकी गणांसाठी मिळून हे एकवीस मोदकांचं नैवेद्य, एकवीस लाडवांचा नैवेद्य आपण गणपती बाप्पांना अर्पण करतो. तर ही छोटीशीच कथा आहे त्यामागची. तर किती जणांना माहिती होती मला नक्की कमेंट करून सांगा. गणपती बाप्पांचा अथर्वशीर्ष पठण करूया, नामस्मरण करूया. रोज जायला आपलं जमत नाही, पण आजच्या दिवशी तरी अवश्य गणपती बाप्पांच्या मंदिरात जा, त्यांचं दर्शन घ्या, त्यांना फुला दुर्व अर्पण करा, वस्त्र अर्पण करा, खरंच नैवेद्य अर्पण करा. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.